आज महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार पक्षाने राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन पुकारले आहे. अनेक ठिकाणी रास्ता रोको करत कार्यकर्त्यांनी सरकारचा निषेध केला, तर काही ठिकाणी आंदोलकांनी चक्क पत्त्याचा डाव मांडून आपला संताप व्यक्त केला आहे.
महाराष्ट्रातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या मागण्यांकरिता प्रहार पक्षाने जिल्हाभरात एकाच वेळी चक्का जाम आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाची प्रमुख मागणी म्हणजे शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज तात्काळ माफ करावे, नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी आणि शेतमालाला हमीभावाची हमी लागू करावी, अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. आंदोलकांनी सरकारचा निषेध करण्याकरिता एक अनोखा मार्ग अवलंबला. अनेक ठिकाणी रस्त्यावरच खुलेआम रम्मी पत्ते खेळून त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी प्रहार पक्ष यापूर्वीही आक्रमक राहिला होता. याआधी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी याच मागणीकरिता मोझरी येथील गुरुकुलमध्ये 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केले होते. मात्र त्यानंतरही राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हाती केवळ झुंझुना दिलेत, असे प्रहार पक्षाचे म्हणणे आहे. प्रहार पक्षाने शेतकरी, शेतमजूर, मच्छीमार, पशुपालक, दिव्यांग आणि महिलांच्या हक्कांसाठी यापूर्वीच राज्य सरकारकडे 17 मागण्या केल्या होत्या. मात्र या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यानेच आज पुन्हा हे आंदोलन पुकारण्यात आले आहे. अचलपूर येथील चांदूर बाजार नाक्यावर बच्चू कडू यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात चक्काजाम करण्यात आलाय. यावेळी रस्त्यावर जाळपोळही करण्यात आली आहे. प्रहारचे मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले होते. जिल्हा ग्रामीण पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांना अटकही केली आहे.
या आंदोलनामुळे अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी झाली. शेतकऱ्यांच्या या मागण्यांवर सरकार काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सविस्तर माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.